दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मंगळवेढा येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी वृषाली पाटील, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, मेघा माळी, सह दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजू शेख, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महादेव गायकवाड, एसबीआय बँकेचे व्यवस्थापक सुनील बिडगर, वारी परिवाराचे अध्यक्ष सतीश दत्तू यांच्या हस्ते देशी वृक्ष लावण्यात आले. यावेळी दिवाणी न्यायाधीश वृषाली पाटील म्हणाल्या की मानवी जीवनामध्ये झाडांचं खूपच महत्त्व आहे. पुढील पिढीसाठी वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करणं ही आता काळाची गरज बनली आहे, असं सांगून पर्यावरणाच्या रक्षणासाठी सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे, असं त्या म्हणाल्या. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा असा नारा देण्यात आला. यावेळी वारी परिवाराचे अजित जगताप, प्रफुल्ल सोमदळे, प्राध्यापक विनायक कलुबर्मे, माजी अध्यक्ष advocate Ulhas Mane, advocate D C Jadhav यांच्यासह न्यायालयातील सर्व विधिज्ञ कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी मंगळवेढा police station, S B I bank आणि वारी परिवाराचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.